सर्वांना नमस्कार. सांगली शिक्षण संस्था संचलित बाह्य परीक्षा विभागामार्फत घेतली जाणारी शताब्दी शिष्यवृत्ती परीक्षा ही इयत्ता चौथी व सातवीच्या वर्गासाठी घेतली जाते. तर चला या परीक्षेची आपण संपूर्ण माहिती पाहूयात. ही परीक्षा फक्त मराठी माध्यमामध्येच घेतली जाते. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या परीक्षेचे स्वरूप कसे आहे हे आपण या ठिकाणी पाहूयात. तर या परीक्षेसाठी दोन पेपर आहेत, तो म्हणजे पेपर 1 आणि पेपर 2. पेपर 1 मध्ये भाषा व गणित हे विषय आहेत. यामध्ये प्रश्नसंख्या 75 आहे आणि 150 गुणांची परीक्षा होते. यासाठी मराठीसाठी 50 गुण आहेत, त्यासाठी 25 प्रश्न व गणितसाठी 100 गुण, त्यासाठी 50 प्रश्न आहेत आणि हा 1.5 तासाचा पेपर होतो. तर पेपर 2 हा इंग्रजी व बुद्धिमत्तेचा आहे, यासाठी सुद्धा 75 प्रश्न आहेत आणि हाही 1.5 तासाचा वेळ होतो. तर चला या परीक्षेसाठी परीक्षा शुल्क किती आहे तेही आपण पाहूयात. तर या परीक्षेसाठी चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षा शुल्क आहे 450 रुपये. यामध्ये 50 रुपये हे परीक्षा शुल्क आहे, तर इतर सुविधांसाठी 400 रुपये घेतले जातात. यामध्ये पुस्तक व 5 प्रश्नपत्रिकांचा संच दिला जातो. जर आपणास अधिक 10 प्रश्नपत्रिकांचा संच हा दिवाळी सुट्टीनंतर विक्रीसाठी उपलब्ध करून दिला जाणार आहे. तर या परीक्षेसाठी कोण बसू शकतं? तर सरकारमान्य शाळेतील चौथी व सातवीचे विद्यार्थी या परीक्षेला बसू शकतात. तर ही परीक्षा फक्त मराठी माध्यमातूनच देता येणार आहे, सेमी किंवा इंग्रजी माध्यमातून ही परीक्षा देता येणार नाही. त्यानंतर ही परीक्षेचे वेळापत्रक या ठिकाणी दिलेले आहे. तर परीक्षेचे वेळापत्रक काय आहे पहा. तर मुख्य परीक्षा ही 9 फेब्रुवारी 2025 रोजी होईल. याचा पेपर 1 11 ते 12:30 व पेपर 2 हा 1 ते 1:30 ते 3 या वेळेत होणार आहे. तर या परीक्षेचा अंतरिम निकाल हा 15 एप्रिल 2025 रोजी www.sanglishikshsanstha.com या संकेतस्थळावर जाहीर होणार आहे. तर 1 मेच्या अगोदर किंवा 1 मे पूर्वी या परीक्षेचा गुणवत्ता यादीसह किंवा अंतिम निकाल सुद्धा जाहीर होणार आहे. तर यासाठी पारितोषिक काय आहे तेही या ठिकाणी सांगितले आहे. प्रत्येक केंद्रामध्ये परीक्षेस बसलेल्या विद्यार्थ्यांच्या संख्येच्या 10% विद्यार्थ्यांना गुणानुक्रमे 1000चे रोख रकमेचे पारितोषिक देण्यात येईल. आणि याचे परीक्षा केंद्र कुठे असणार आहे? तर परीक्षा केंद्र हे सांगली शिक्षण संस्था शाळा ज्या शहरांमधून आहेत तेथे हे परीक्षा स्थळ असणार आहे. आपणास जर अधिकची माहिती पाहिजे असेल तर आपण या अधिकृत फोन नंबरवर फोन करू शकता किंवा अधिकची माहिती घेऊ शकता.
तर या परीक्षेची शुल्क भरण्याची किंवा परीक्षा फॉर्म भरण्याची अंतिम मुदत ही 15 सप्टेंबर 2024 आहे. विलंब शुल्क जर आपण 50 भरणार असाल तर 30 सप्टेंबरपर्यंत आपण याचे अर्ज भरू शकता, परंतु आपण कोणताही विलंब शुल्क न भरता 15 सप्टेंबरच्या अगोदरच फॉर्म भरावेत, जेणेकरून आपणास विलंब शुल्क भरावा लागणार नाही. त्याच पद्धतीने ही परीक्षा कुठे होते त्या नाव नोंदणीसाठी जो संपर्क क्रमांक देण्यात आलेला आहे ते संपर्क क्रमांक आपण याचा स्क्रीनशॉटही काढू शकता किंवा नोंदणी केंद्र कुठे कुठे आहेत त्याचाही तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता आणि ते पाहू शकता. आपणास जर अधिकची माहिती हवी असेल तर आपण या नंबरवर फोन करून अधिकची माहिती घेऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे याच्या खालच्या बाजूला दिलेले आहे, या व्यतिरिक्त ज्या ठिकाणी 50 विद्यार्थी प्रविष्ट होतील तेथे स्वतंत्र केंद्र दिले जाईल. म्हणजे एकाच वेळेस जर 50 किंवा 50 पेक्षा जास्त विद्यार्थी जर या परीक्षेला बसणार असतील तर अशा ठिकाणी स्वतंत्र केंद्र सुद्धा दिले जाईल. हे समन्वयकांचे नंबर आहेत आणि त्या विभागांचे नावे सुद्धा आहेत आणि फोन नंबर सुद्धा आहेत. तर या फोन नंबरवर फोन करून आपण अधिकची माहिती मागवू शकता. तर याचा परीक्षेचा भरणारा फॉर्म कसा आहे तोही आपण या ठिकाणी दाखवूयात. तर शताब्दी शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे चौथी आणि सातवीच्या परीक्षेचा हा नोंदणी फॉर्म आहे. यामध्ये विद्यार्थ्याचे नाव, कायम निवासाचा पत्ता, तसेच दूरध्वनी क्रमांक म्हणजे मोबाईल नंबर, शाळेचा पत्ता, तालुका, जिल्हा आणि शाळा कोणत्या विभागात आहे म्हणजे शहरी विभागात आहे का ग्रामीण विभागात आहे, तर दूरध्वनी क्रमांक म्हणजे शाळेचा अथवा त्या शाळेतील मुख्याध्यापकांचा, परीक्षा केंद्र, हे एवढे भरायचे आहे. हे भरल्यानंतर येथे पालकाची खालच्या बाजूला काय आहे, स्वाक्षरी आहे. आणि त्यानंतर आपण पोच याची घ्यायला विसरायचं नाही, ही पोच ही आपण व्यवस्थित जपून ठेवायची आहे. तुम्हाला जर ही माहिती चांगली वाटली असेल तर हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.